नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शिंदे सर यांच्या केशर बागेच्या शेतात आलेलो आहोत. खूपच छान या ठिकाणी केशर जातीच्या आंब्याची बाग त्यांनी फुलवलेली आहे. उजाड माळरानावरची ही शेती आहे, आपण पाहू शकता. सेंद्रिय खतापासून तयार झालेला हा आंबा उच्चतम क्वालिटीचा आहे. डागविरहित, आकाराने मोठा असलेला हा आंबा आपण पाहू शकता. नजरेस भरताच प्रत्येकाला खावासा वाटणारा हा आंबा आज मार्केटमध्ये येत आहे. ही आनंदाची पर्वणी आहे. उजाड माळरानाचं नंदनवन कसं करायचं हे आपण शिंदे सर यांच्याकडून शिकायला हवं. माळरानावरती ही 3 एकर बाग आहे. आपण पाहू शकता आंब्याचे लगडलेले घोस. ऐन उन्हाळ्यात आज सोलापूर जिल्ह्याचं तापमान हे 43 अंश सेंटीग्रेडवर आहे. अशा तापमानात आंबा सांभाळणं फारच कठीण आहे. पाण्याचं सुयोग्य व्यवस्थापन करत शिंदे सरांनी या ठिकाणी प्रत्येक कौशल्यपणाला लावलेलं आहे. आपण पाहू शकता. निरोगी आणि चांगल्या प्रतीचा, आकाराने लहान असो की मोठा, पण ही बाग या ठिकाणी सांभाळलेले हे त्यांचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी नैसर्गिक पद्धतीनं जोपासलेली ही बाग. पाहणाऱ्या प्रत्येकाला आकर्षित करते. असे आंब्याचे लगडलेले घोस पाहून कोणाच्या तोंडाला पाणी सुटणार नाही. नैसर्गिक पद्धतीने लागवड आणि जोपासलेला हा केशर जातीचा आंबा आज आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. आपण पाहू शकता सुयोग्य व्यवस्थापन केलं तर शेती कधीही फायदेशीर असते, हेच शिंदे सरांनी दाखवून दिलेलं आहे. इतके लगडलेले आंब्याचे घोस आपण कदाचित कधीही पाहिले नसतील. असे आंब्याचे घोस आज या बागेमध्ये आहेत. आंबा कोणाला खाऊ वाटत नाही, आंबा सर्वांनाच खाऊ वाटतो, पण जोपासणारे फारच कमी आहेत. आज उन्हाचा कडा इतका वाढलेला आहे की मनुष्याचं जगणं असह्य झालेलं आहे. त्यात झाडे जोपासणे, तीही फळवर्गाची, हे फार जिकरीचं काम आहे. परंतु त्यावरही मात करत पाहू शकता आपण.